Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग 5.
पुण्याच्या ईशान्येला आहे कऱ्हे पठार. कऱ्हा नदी त्या प्रदेशातून वाहते म्हणून त्याला कऱ्हे पठार असं म्हणतात. सध्या या भागाला पुरंदर तालुका आणि बारामती तालुका अशी नाव आहे. पण या भागातला मोरगाव, जेजुरी, सुप, सोमयाचं करंज, नीरा, पाटस हा जो भाग येतो या भागाला म्हणत असत सुपे परगणा. हा शहाजीराजांच्याकडे जहागीर म्हणून होता. शहाजीराजांच्या वतीनं शहाजीराजांनी आपला तिथला अंमलदार जो नेमला होता तो त्यांचा मेहुणाच होता, म्हणजे शिवाजी महाराजांचा तो सावत्र मामा होता. त्याचं नाव होतं संभाजीराजे मोहिते. शहाजीराजांची धाकटी बायको तुकाऊ साहेब ही मोहित्यांची मुलगी. त्या तुकाऊ साहेबांचा हा सख्खा भाऊ हा तिथला सुभेदार होता आणि तो तो परगणा तो सांभाळत असतानाच त्याला एक विलक्षण चटक लागली. आणि ती चटक म्हणजे लोकांच्यावरती अन्याय करून पैसे लोबाडायची आणि लाच खाऊन दौलत जमा करायची. एकदा माणसाला पैसे खायची चटक लागली ना म्हणजे ते आवरणं अगदी अवघड असतं. माणसाच्या रक्ताला चटावलेला वाघ आणि पैशाला चटावलेला माणूस सारखाच. त्यावर उपाय फक्त एकच, जागच्या जागी गोळी घालून. खंडू तिमाजी कुलकर्णी या नावाच्या एका गरीब माणसावरती या संभाजी मोहित्यांनी अन्याय केला, त्याला खोड्यात घातलं. जबरदस्तीनं त्याची जमीन ही रामाजी पणदरकर नावाच्या दुसऱ्या एका माणसाला देवली. त्याबद्दल एक घोडा आणि 75 रुपयाची लाच त्यांनी पणदरकराकडनं खाल्ली. आणि अशा कितीतरी तक्रारी संभाजी मोहित्यांच्याबद्दल या यायला लागलेल्या होत्या. महाराजांच्या पुढे प्रश्न होता तो अत्यंत नाजूक नात्याचा होता. आपल्या आईच्या सवतीचा भाऊ आणि तो असा वागतोय, या बाबतीत काय करायचं? खरं म्हणजे स्वतःहून संभाजी मोहित्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की शेजारी स्वराज्य निर्माण होत आहे, तेही पण आपल्या भाच्याकडून होत आहे. भाचा सावत्र असला तरी तो आपलाच आहे आणि म्हणून त्याला जास्तीत जास्त आपण मदत करावी. परंतु हे घडायच्या ऐवजी हा आपल्याच लोकांच्यावरती अन्याय करत होता, जुलूम करत होता.
Sample complete. Ready to continue?